तेव्हा दौऱ्याला सुरुवात करत असतानाच जिल्हाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि जेवढ्या गावामध्ये नुकसानी झालेली आहे त्यांचे पंचनामे करण्यासाठी, ज्या ज्या गावांमध्ये नुकसानी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी ज्या लोकांना स्थलांतर करायचं आहे त्यांची यंत्रणा राबवण्यासाठी जेवढी आवश्यक महसूल यंत्रणा आहे ती ऑलरेडी फील्डवरती आहे. तहसीलदारांना देखील ह्या बैठकीपासून मी त्यांना बैठकीमध्ये यायच्या ऐवजी त्यांना मी फील्डवरती राहण्याचे मी आदेश दिले आणि ते फील्डवरती आहेत. आपण कदाचित पाहिलं नाही, पण तहसीलदार बैठकीमध्ये नव्हते. तर जे आवश्यक अधिकारी, जितके आवश्यक अधिकारी फील्डवरती राहणं आवश्यक होतं ते सगळे अधिकारी हे फील्डवरती होते. माझ्या या बैठकीमुळे पंचनाम्यावरती किंवा जिथल्या ज्या शासकीय यंत्रणा राबवायच्या आहेत त्याच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही याची आम्ही काळजी सकाळी बैठक सुरू व्हायच्या अगोदरच आम्ही घेतलेली होती.
काही शेतकरी
आणि म्हणून मला वाटतं अगोदरच जिल्हाधिकारी यांच्याशी माझी सकाळी चर्चा झाली आहे. जे काही जवळपास दोन लाख क्युसेक पाणी जे सोडलं गेलेलं आहे, आजपर्यंत इतकं पाणी कधीच सोडलं गेलेलं नाही आणि त्याचं नुकसानीची जी आपण जी शक्यता जी आपण आकलन केलेलं आहे त्या अनुषंगाने जी काळजी घेणं आवश्यक आहे ती आपण घेत आहोत. पंचनामे करत असताना तिथे महसूल अधिकाऱ्यांनी जिथे जिथे जमीन खरडून जात आहे त्या ठिकाणचे पंचनामे हे महसूल अधिकाऱ्यांनी करणं आवश्यक आहे, त्यांनी ते पंचनामे करावेत. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतीची जी नुकसानी होते आहे त्याचे पंचनामे करावेत. ज्या ठिकाणावरनं आपल्याला अन्य जर का मॅनपॉवर कमी पडत असेल तर वाढीव मॅनपॉवर आपण घ्या, अन्य विभागाकडून घ्या आणि पंचनामे पूर्ण करा, असे देखील आदेश आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या सरकारच्या मार्फत पंचनामे झाल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांवरती जे काही संकट आलेलं आहे त्याचं निवारण करतील, त्यांना योग्य ती मदत मिळवून देतील.
काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सरसंगट पंचनामे झाले पाहिजेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
अशी मागणी येते, माझ्याकडे देखील अशी मागणी झालेली आहे. ज्या गावांमध्ये अतिवृष्टीमुळे किंवा पूरग्रस्त परिस्थितीमुळे नुकसान झालेलं आहे, जर का अख्ख्या गावाच्या गाव समजा पाण्याखाली असेल, गावा गावामध्ये संपूर्ण शेती जर का पाण्याखाली असेल तर तिथे सरसकट पंचनामे करण्यात यावे अशी आपण सूचना आम्ही केलेल्या आहेत. परंतु शेवटी जोपर्यंत संपूर्ण तालुक्याचं आपल्याला चित्र स्पष्ट होत आहे तोपर्यंत संपूर्ण तालुक्याचं सरसकट पंचनामे करण्याचे आदेश आपण देऊ शकत नाही, म्हणून परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा असे आपण आदेश दिलेले आहेत.
साहेब, आज तुम्ही राज्याचे जबाबदार एक अधिकारी अ, किंवा अ, प- पालनकर्ते आहात. आज तुम्ही पहिल्यांदा आढावा बैठकीला येण्याऐवजी जर शेतकऱ्यांचं नुकसान आणि अ, पूरस्थितीत अ, शेतकरी अडकतोय तर ही पहिली पाहणी केली असती तर शेतकऱ्यांना अधिक तुमचा.
मी इथे यायच्या अगोदर करमाळ्याला जवळपास चार गावांची पाहणी करून मी इथे आलो होतो, म्हणूनच मला इथे यायला विलंब झाला.
आल्यानंतर अंधार झाला होता. आता अंधारामध्ये मी जर का पाहणी करणं हे काही योग्य नाही, परंतु तथापि इथले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार महोदय आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्यांनी काल संपूर्ण दिवसभर त्यांनी संपूर्ण सगळ्या गावांची त्यांनी पाहणी केली, त्यांच्याकडनं सगळी माहिती मी घेतली. जी परिस्थिती करमाळ्यामध्ये आहे तीच परिस्थिती मोहोळमध्ये आहे, काही वेगळी परिस्थिती नाही. पण परिस्थितीचा आढावा, परिस्थितीचा माहिती लक्षात आल्याच्या नंतर आता आमची पुढची भूमिका जी असेल ते पंचनामे वेळेत करणं, योग्य ते पंचनामे करणं, शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही ते पंचनामे करत असताना त्या सूचना देणं आणि पंचनामे झाल्याच्या नंतर योग्य ती मदत मिळवून देणं. आता आमचा जो शासन म्हणून आमचा जो भाग राहील त्या बाबतीमध्ये सूचना आम्ही संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही केलेल्या आहेत.
तर साहेब, काही घ- काही घरं पूरग्रस्त किंवा पुराने बाधित होणार आहेत, तर तातडीची मदत काय मिळणार आहे?
सध्याच्या सध्याच्या स्थितीला जीव महत्वाचा आहे, पैसा महत्वाचा नाही.
त्यामध्ये एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे तातडीची पहिली मदत पाच हजार रुपयाची ही दिली जाते. म्हणजे ज्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे तिथलं जे धान्याचं नुकसान होतं, कपड्याचं नुकसान होतं, भांड्यांचं नुकसान होतं, घरामधल्या असलेल्या जीवनावश्यक वस्तूंचं जे नुकसान होतं त्या नुकसान भरपाईसाठी तातडीची मदत ही पाच हजार रुपयाची दिली जाते. त्या सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही केलेल्या आहेत. ज्या ज्या घराचे पंचनामे असे आपण केले आहेत त्यांना पाच हजार रुपयाची मदत ही तातडीने करावी असे निर्देश आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना देखील आम्ही केलेले आहेत. धन्यवाद. Thank you.